फक्त आणि फक्त समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी, समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहे तुषारराव त्या गोष्टींसाठी. चेतनराव, आपण आजपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या संघटनेत काम करतो, पण मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाज म्हणून आपण एका व्यासपीठावर आल्यावर आपण आपल्या संघटना वापरत नाही, आपलं नाव वापरत नाही, काहीच नाही. आता चेतनरावनी त्यांना वाटलं ज्यांना पाठिंबा द्यायचा त्यांना दिलं. आणखी काही संघटना आहे, आपण कोणावर राग भरलो का? त्या वैयक्तिक संघटना आहेत, त्यांना त्यांचे अधिकार पाठिंबे द्यायचे, ते जरूर द्यावे. पण सकल मराठा समाजाच्या नावाने कुठं मेसेज टाकायचा नाही. सकल मराठा समाजाच्या नावाने रामभाऊ कोणाला बोलवायचं नाही. सकल मराठा समाजाच्या नावाने इथं नानाभाऊ बच्चावांनी इथं आंदोलन केलं, उपोषण केलं, त्यांच्या नावाचा वापर करायचा इथं, मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा वापर करायचा आणि खोटी बातमी मीडियाला द्यायची आणि राजाभाऊ वाजेंना पाठिंबा म्हणून आम्ही 4 उमेदवार मराठा या ठिकाणी, चारही मराठे ना, जे स्पर्धक आहेत चारही मराठे. मग समाजाला निर्णय घेऊ द्या ना, समाज मतदानातून निर्णय घेईल. ही माझी प्रामाणिक अपेक्षा आहे की समाजाला काय वाटलं की हा उमेदवार बाबा माझ्या प्रश्नांवर आवाज उठू शकतो, हा माझ्यासाठी भांडू शकतो किंवा हा निवडून येण्याची कॅपॅसिटी आहे, हा पडण्याची कॅपॅसिटी, हा ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी समाजाला, तो समाजाला करू द्यावा, तो समाजाला करू दिला पाहिजे होता. उगाच संभ्रम निर्माण केले, कोणाला तरी 7 लोकांना 8 लोकांना फोन केले, आम्हाला स्वतःला फोन नाही. मी जरी उमेदवार असेल पण मी समाजाचा कार्यकर्ता आहे ना पहिले, मी आलो का नाही? तुम्ही या ठिकाणी सांगितलं उमेदवारांनी उपस्थित राहा, कोण येतील कोण जातील मला माहित नाही. माझा समाज माझ्यासाठी प्रिय आहे, तो प्रथम आहे, तो सगळ्यात पहिले. त्या समाजाची भूमिका माझ्यासाठी अंतिम असती. गेल्या 15 वर्षापासून तुषारराव आपण सगळे शरद, आता शरद तर मला सिनेट चळवळीत काम करत होता, पण ह्या सगळ्या गोष्टींना धरून आपण ते काम केलं. मी आलो का कोणाकडे पाठिंबा मागायला? सकल मराठा समाजाला म्हटलं का मला पाठिंबा द्या? अरे समाजाला समाजाचा नियम घेऊ द्या, त्यांना मतदानातून त्यांना त्यांचा अधिकार बजावू द्या. काल झालेली गोष्ट नाही, ही निषेधार्थ मी तिचा निषेधच करेल की जर कोणाला विचारून, अहो आम्ही 15-15 वर्ष सगळ्यांनी आपण काय काय केलं इथं, काय काय झटे खाल्लेले, किती पोलिसांचे दांडे खाल्ले, किती जेलमध्ये किती वेळा गेलो, किती गुन्हे दाखल करून घेतले, मग याचं काहीच नाही का? मग उठायचं आणि कोणाला तरी पाठिंबा देऊन मोकळा व्हायचा, कोणाला विचारायचं नाही, या गोष्टी काय बरोबर नाही. बनकर साहेबांनी इथं यायला पाहिजे होता. त्यांचा समाजात आपण त्यांना वडिलांच्या स्थानी मानतो, याच्यात दुमतच नाही. पण तुम्ही वडिलांच्या स्थानी मानल्यावर तुम्ही दुजाभाव करणार का? एका पोराला तुम्ही मांडीवर बसवणार, दुसऱ्याला लात मारणार का? हा प्रकार काय समाजात खपून घेतला जाणार नाही. आणि यांना कमिटी स्थापन करण्याचा अधिकार कोणी दिला? 7 लोक घेऊन इथं बसू कोणी ठरवलं? सकल मराठा क्रांती मोर्चा हा सगळ्या लोकांचा एक समान आहे, म्हणून मी कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी. बरं झाली गोष्ट कधी? ज्या वेळेस सकाळी मी 100 रुपयाचा स्टॅम्प नाना भाऊ माझ्या लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं का सगळ्या समाज बांधवांचं, मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय की स्थानिक मराठा समाजाचे जे लोक काम करतात त्यांच्याकडे जर तुम्ही आम्ही पत्र दिलं तर समाज त्याच्यावर विचार करील.
असं नाही म्हटलं ते का ते पाठिंबा म्हणून. समाज त्याच्यावर विचार करेल. तुमच्याबाबत जर त्या उमेदवाराबाबत जर योग्य वाटलं तर समाज त्या ठिकाणी भूमिका घेऊ शकतो, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. मी माझं काल 100 रुपयाचं ॲफिडेविट बनवलं. मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयरेचा GR कारवाई झाला पाहिजे, हे दोन भूमिका घेऊन मी ॲफिडेविट 100 रुपयाचा सत्यप्रत केली, हमी दिली, फेसबुकला लाईव्ह केली. त्याच्यानंतर 1.5 तासामध्ये, 2 तासामध्ये लगेच दुसऱ्या उमेदवाराला पाहिजे. जो उमेदवार समाजावर बोलत नाही, मला काय कोणावर टीका टिप्पणी या व्यासपीठावर करायची नाही, पण ज्यांनी भूमिका घेतली त्यांच्याबरोबर तर जा, बरं नका जाऊ, कोणाबरोबरच जाऊ नका. शेवटचे 2 दिवस असताना हा खोडसाळपणा करायचं कारण काय? समाजाला संभ्रमित करायचं कारण काय? चार चार उमेदवार आहे बा, मी आहे, हेमंत आप्पा आहे, राजा भाऊ आहे, शांतगिरी बाबा आहे, आहेत ना, चौघांचं कुठं ना कुठं योगदान असेल, चला मी तेही मान्य करतो, कोणी ना कोणी कुठंतरी गेला असेल, पण असा एक कलमी कार्यक्रम करण्यामागं आणि मग पोरांनी जर पोस्ट टाकल्या, त्या पोरांना तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करणार का? त्या पोरांना तुम्ही पोलीस स्टेशन पासून आज आपल्या सगळ्या पोरांना गुन्हे दाखल केले, काय संबंध तुम्हाला गुन्हे दाखल करण्याला? मग समाजाला समोर जायचं समाज आपल्याला शिव्या देतो ना, आपल्याला नाही दिला का शिव्या समाजाने आपल्या चुका झाल्यानंतर? मग आपण काय गुन्हे दाखल करायला गेलो का पोरांच्या नावावर? या गोष्टी काही परवडणाऱ्या नाहीत. माझी विनंती आहे, तुम्ही निर्णय घ्या. एक तर तुम्ही मला पाठिंबा दिलाच पाहिजे, तो माझा अधिकार आहे, वैयक्तिक अधिकार, ही माझी उमेदवार म्हणून भूमिका आहे बरं का. मी 15 वर्ष काम केलंय, मी 15 वर्ष, कारण तुम्ही आता पाठिंब्याची भूमिका घेतलेली, मी 15 वर्ष काम केलंय, तळमळीच्या चळवळीत तुमच्या सगळ्यांच्या बरोबर एक कार्यकर्ता म्हणून सगळ्या ठिकाणी उपस्थित आहे. असं एक ठिकाण दाखवा का मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनात karan kaikar नाहीये, असं एक जरी ठिकाण तुम्ही मला दाखवा का मी आलो नाही. हा, एखाद्या वेळेस इथं नसेल, बाहेर असेल तर तेवढ्या आंदोलनात नव्हतो, बाकी सगळ्या आंदोलन राम भाऊ मी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. सकल मराठा समाजाने आता मला पाठिंबा द्यावा, माझ्या भूमिकेशी समरस राहा. निर्णय तुमचा आहे अंतिम, समाजाने काय घ्यायचा. नाना भाऊ, आज तुम्ही आंदोलनाच्या माध्यमातून इथं बसलेले, आज आम्ही नेतृत्व, आम्ही उमेदवार, त्याच्यामुळे मी भूमिका घेऊ शकत नाही 100% ते मात्र खरं. पण तुम्ही सगळे या ठिकाणी चक्रधरराव, तुषार जगताप, शरद, तुम्ही सगळे नाना रामभाऊ आहेत, भाऊ आहेत, आणखी आपले काही समाज बांधव आहेत, सर पण आले, सर या पुढे तुम्ही पण या ना इकडं, सर पण आले. तुम्ही सगळ्या लोकांनी सगळ्यात सद्विवेक बुद्धी ठेवा. मी माझा 100 रुपयाचा स्टॅम्प तुमच्या हातात देतोय, त्या भूमिका माझी स्पष्ट आहे ना. स्टॅम्प पुढे बघा, परत एकदा दाखवतो मी. हा 100 रुपयाचा स्टॅम्प नाना भाऊ ॲफिडेविट केलेला आहे. या स्टॅम्पवर सगळं काही लिहिलेलं आहे. हे बहुजन आघाडी या पक्षाकडून लोकसभेत काम करणाऱ्या ओबीसी वर्गात ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे, वेगळी नाहीये. ओबीसीतून आरक्षण, मग मला ओबीसी मतं नको आहे का? मी विचार केला का? नाही केला. मला माहिती आहे ओबीसी बांधव माझ्याबरोबर आहे, कारण मी चुकीची मागणी करत नाही, मी जरांगे पाटलांची मागणी करतो. त्याच्यात सगळे सोयऱ्याची मागणी पण बघा, सगळे सोयरे त्याला अंडरलाईन केली.
या सगळ्या गोष्टी, हे सगळे ॲफिडेव्हिट दोन्ही बी समाजासमोर मी ठेवले. याच्यावर समाजाने काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा. मी माझी स्पष्ट भूमिका आहे. मी 15 वर्ष खरंच काम केलंय. आता पक्षाच्या दावणीला बांधणारे लोक म्हणतात तुम्ही काय मालक झाले. मी कुठं म्हटलो मी मालक झालो? अरे मी सेवक म्हणून मताची भीक मागतोय, मी माझं कर्तव्य पार पाडतोय. लगेच स्टॅम्प द्या ना, तुमच्या उमेदवारांना स्टॅम्प द्यायला लावा, समाज ठरवेल त्याच्यावर. जर मी स्टॅम्प दिलाय तर माझा वैयक्तिक या ठिकाणी अधिकार आहे. मी वैयक्तिक तुमच्याकडे पाठिंबा मागू शकतो. मी तुमच्या चळवळीतला एक चळवळीला मी छत्रपती शिवाजी महाराजांना शपथ घेऊन सांगतो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या आधारावर स्मरून सांगतो, या लिहिलेल्या सगळ्या गोष्टींना मी स्वतः शेवटच्या क्षणापर्यंत जबाबदार राहील. समजा मी जबाबदार नाही राहिलो, तुम्ही ज्या दिवशी माझा राजीनामा मागाल, ही तुझी चूक आहे, तुम्ही मला दाखवून द्यायची, तू या ठिकाणी आला नाही, त्या दिवशी मी राजीनामा द्यायला कटिबद्ध राहील. माझा राजीनामा त्या मिनिटाला तुमच्याकडे नाही, सभागृहात ज्या ठिकाणी संविधानिक पद्धतीनं दिला जातो त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या लोकांना घेऊन जाऊन मी राजीनामा देईन, जर मी माझ्या कामात चुकलो तर. ही माझी प्रामाणिक उमेदवार म्हणून भूमिका आहे. आज तुम्ही मराठा सकल समाजाच्या व्यासपीठानं करण गायकरला पाठिंबा द्यावा ही मागणी मी कालपर्यंत केली नव्हती, मी आज करतोय. कारण काल जो खोडसाळपणा झाला त्याच्यामुळे माझा अधिकार यांच्यापेक्षा जास्त आहे, या लोकांपेक्षा माझा. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, त्यांनी केलंय, त्यांनी केलं नाही असं म्हणत नाही. हेमंत गोडसेंनी त्यांच्या परीनं काम केलेलं आहे, राजा भाऊनी कुठंतरी केलं असेल मला माहित नाही, पण शांतिगिरी बाबांची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. प्रत्येक आंदोलनात त्यांचे अनुयायी असतील ते असतील आलेले, पण असा खोडसाळपणा जो काल झालाय त्याच्यावर यांच्या सगळ्यांपेक्षा माझा 100% अधिकार समाजावर जास्त आहे. तो अधिकारानं सांगतो, मुलगा म्हणून सांगतो की मला या ठिकाणी समाजानं पदरात घेऊन पाठिंबा द्यावा. आणि मी वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी करतो, याच्यात जर कोणाला खेद वाटत असेल तर ती भूमिका या ठिकाणी मी अत्यंत प्रामाणिकपणे स्पष्ट करतो. मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या बरोबर जेव्हा जेव्हा पाठिंबा द्यायची वेळ आली कुठल्याही राजकीय पक्षाने दिला नाही, पण तो श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी स्वतः उभं राहून जरांगे पाटलांना 10 वेळा त्या ठिकाणी भेट घेऊन पाठिंबा आणि भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळं त्यांनी स्वतः सुद्धा माझं पॉम्पलेट पण दिले, त्या पॉम्पलेटमध्ये पहिला माझा अजेंडा बघा, चेक करा, पॉम्पलेट आहे, पॉम्पलेट पॉम्पलेट आणा गाडी. ते बरोबर आहे, मी त्यांना सांगितलं तिथे काही प्रचार करायचा नाही समाजाची बाजू म्हणून ते आणलं नव्हतं, पॉम्पलेट घेऊन ये बाप. एवढ्या जर गोष्टी मी पाळतो समाजाच्या बाबत, जर एवढ्या प्रामाणिकपणे रामभाऊ जर मी पाळत असेल का पॉम्पलेट सुद्धा मध्ये आणलेलं नाही. या पॉम्पलेटमध्ये सुद्धा सगळ्यात पहिले हे बघा, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक म्हणून मी अत्यंत परिश्रमाने मराठा समाजात प्रत्येक आम्ही हिराने पुढाकार घेतला. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत काम करून मराठा आरक्षण मिळेपर्यंत लढा देणार, ही पहिली मागणी मी केलेली आहे. मी वंचितचा उमेदवार आहे. पहिली मागणी माझी काय आहे? मराठा आरक्षणाची. यांचं पत्रक बोलून घ्या, यांना विचारा, पाठीमागून केलेले सगळे मराठा समाजाच्या आंदोलनात टाकलेले मी.
ही माझी स्पष्ट प्रामाणिक भूमिका असताना समाजाने मला पाठिंबा द्यावा. आता इथं 11:30चा टाइम होता, 12 वाजले, एकही उमेदवार आलेला नाही. मग तुम्हाला आलेला उमेदवार जो 100 रुपयाच्या स्टॅम्पवर हमीपत्र लिहून देतोय तुषारराव, जो त्याच्या पत्रकात सांगतोय की मी मराठा समाजासाठी कटिबद्ध आहे, त्याच्या सुद्धा वर लिहिलेलं आहे.